आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या इसमास जेरबंद करत त्याच्याकडून तीस हजार पाचशे रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत करत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. गोपनीय माहितीवरून पेट्रोलिंग करत असताना पवननगर ग्राउंड जवळ सुलभ शौचालयासमोर सिडको येथे विनापरवाना घातक अग्निशस्त्र अर्थात पिस्टल घेऊन फिरणाऱ्या इसमाची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात राहुल प्रकाश डोंबे, वय वीस, राहणार जाधव संकुल, अशोकनगर, सातपूर, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्या अंगझडतीतून तीस हजार रुपये पाचशे रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत करत पुढील कारवाई कामे अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, मुख्तार खान पठार, गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे, महेश खांडबाहले, तेजस मते, परवीन वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.